नुकताच वर्ल्ड लेप्रसी डे म्हणजे जागतिक कुष्ठरोग दिन जगभरात साजरा करण्यात आला. महात्मा गांधीजींच्या जीवनाला श्रद्धांजली देण्यासाठी फ्रेंचच्या राऊल फोलेरो यांनी तीस जानेवारी हा दिवस कुष्ठरोग दिन म्हणून निवडला, कारण महात्मा गांधीजींनी कुष्ठरोगाने बाधित व्यक्तींसाठी बरीच कामे केलीत. आता सगळ्यांना प्रश्न पडला असेलच की कुष्ठरोग म्हणजे काय? कुष्ठरोग हा संसर्गजन्य रोग आहे का? सगळ्यांना या रोगाबद्दल खूप गैरसमज, भीती असते. याकरिता याच प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आम्ही vidharbha महारोगी सेवा मंडळ तपोवन amaravati येथे आलो आहोत. ही संस्था एकोणवीसशे पन्नास साली पद्मश्री डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी स्थापन केली होती. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर शासनामध्ये कुठलेही लाभाचे पद न स्वीकारत त्यांनी आपले पुढील आयुष्य कुष्ठसेवा करण्यात घालविले. त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल भारताच्या केंद्र शासनाने पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवले. चला तर जाणून घेऊया कुष्ठरोग आणि तपोवनबाबत. तर आपल्यासोबत आत्ता amaravatiच्या तपोवन येथील सचिव सहदेव उत्तमराव गोळे आहेत. चला यांच्याशी आपण संवाद साधूया. अ, सर, सगळ्यात आधी मला तुम्ही सांगा की कुष्ठरोग म्हणजे काय?
कुष्ठरोग हा सामान्य रोगासारखाच रोग आहे, एका जंतूपासून रोग होतो, बाकी त्याच्यात काही असंच नाही.
हं. मग हा कुष्ठरोग पसरतो का?
नाही, पसरत नाही शक्यतो, पसरत पसरत तर नाहीच आहे.
पसरत नाही. हं.
एक दोन टक्के पसरला, जास्तच कॉन्टॅक्टमध्ये आला तर पसरू शकतो, पण पसरत नाही. कारण आता आमच्या इथं सर्वच लोक राहतात, त्याच्यानं अनुवंशिकही नाही आणि कोणाला लागतही होत नाही, या दृष्टीने आहे.
हं. म्हणजे जेनेटिकली हा नाहीच आहे, हा फक्त एका जंतूनी कुष्ठरोगाला घेऊन भीती, गैरसमज आहे.
नाही, नाहीच आहे, एका जंतूमुळे होतो. हां हां
तर ते गैरसमज कोणते आणि त्या गैरसमज म्हणजे कमी कसे होईल?
गैरसमज कमी कसे होतील ते याचा आता समाजावर आहे. आता तर खूप तरी पुष्कळ पहिले सुरुवातीपेक्षा पुष्कळ कमी झाले गैरसमज, पण त्या गैरसमजाच्या मागेही शासनाचं, असे सामाजिक संस्थांचा हा हातभार आहे.
हं.
त्यांनी त्या स- लोकांचं हे केलं, प्रबोधन केलं त्यावेळेस. आता ह्या रोगावर औषधी बहु बहुविध उपचार निघाला एम डी टी म्हणून, मल्टी ड्रग ट्रीटमेंट म्हणून. त्या कारणानं आता तुम्ही बी सांगू शकता की कोणाला त्या काळात असं होतं की तो चट्टा लपून ठेवत होता, मग तो एकदम विद्रूप दिसत होता. त्या विद्रूप दिसल्या कारणानं लोक त्याला जवळ करत नव्हते. पण आता असं झालं की आता तुम्हाला दिसला चट्टा की तुम्हीच सांगता त्याला की अरे चट्टा कोणी आहे का, तर तुम्ही त्याचं हे करत नाही, त्याला दुर्लक्षित करत नाही. त्या कारणानं आता ते, कारण आता संस्थेमध्ये थोडे कुष्ठरोग येणं कमी झालं, पण समाजातला अजून कमी झाला नाही, पण ते निघणार तर निघणार. जसे दुसरे रोग आहेत, मलेरिया, टी बी ते चालू असतात, तसंच हा रोग चालू असतो.
amaravati च्या तपोवन येथे हॉस्पिटलसुद्धा आहे. ते फक्त आणि फक्त रेप लेप्रसीचं हॉस्पिटल आहे. लेप्रसीचे डॉक्टर नंदादीप यादव आमच्यासोबत आहे. चला यांच्याशी कुष्ठरोगाबाबत जाणून घेऊयात.
कुष्ठरोग हा एका जंतूपासून रो होणारा रोग आहे, ज्याचं नाव आहे मायक्रोबॅक्टेरियम लेप्रे. हा रोग सगळ्यांनाच होतो असं नाही. भारतामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के भारतीयांची रोगप्रतिकारशक्ती दांडगी आहे. उर्वरित दोन टक्के कोण हे आपल्याला माहीत नसतं, ज्यांची ह्या आजाराविषयी रोगप्रतिकारशक्ती कमी असते. त्यामुळे हा सगळ्यांनाच होईल असं नाही. कुष्ठरोगाचा जंतू हा सांसर्गिक रुग्णापासून ज्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे अशांच्या शरीरात तो शिंके वाटे, खोकण्या वाटे असं जाऊ शकतो किंवा स्पर्श ह्याच्यामुळे. जेनेटिकली हा अनुवंशिक नाही. कुष्ठरोग हा बरा होणारा आजार आहे, याला घाबरून चालणार नाही. असा जर चट्टा कोणाला अंगावर वगैरे दिसत असेल, ज्याच्यावर संवेदना नसतील, बधीर चट्टे असतील, तर अशा व्यक्तींनी तातडीने डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करून घ्यावी. होऊ शकते तो व्हिटॅमिन डेफिशियन्सीचा असू शकतो, ऑन इन्फेक्शनही असू शकते, कॅल्शियम डेफिशियन्सीचा. सगळेच चट्टे हे कुष्ठरोगाचे असतात असं नाही. घाबरून जाणे काही कारणच नाही. याचा उपचार घेतला तर रुग्ण पूर्णपणे बरा होतो. आणि असा जर रुग्ण भेटला किंवा दिसला किंवा आढळला तर जवळच पाच किलोमीटरच्या आतमध्ये त्याची व्यवस्था आहे, तिथे कुष्ठरोगाचा मोफत उपचार होतो. कोणत्याही सरकारी दवाखान्यामध्ये ह्या रोगाचा मोफत उपचार होतो. त्याच्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही. डॉक्टरांना सहकार्य करा आणि स्वतःची प्रकृती बरी करून घ्यावी.
तुम्हाला सांगितलं की सर्व महापुरुषांचे जसे पुतळे आपल्याकडे आहे त्यातलाच हा एक आहे नेताजी सुभाषचंद्र बोस. आणि डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन आणि नेताजी सुभाषचंद्र बोस हे फार चांगले मित्र होते. आपल्या फोटो गॅलरीमध्ये तुम्ही बघितलं असेल की दोघांचा सोबत एक फोटोसुद्धा आहे आणि नेताजींनी दाईसाहेबांना लिहिलेलं पत्र पण आपण तिथे ठेवलं आहे. हे आपल्या संस्थेचं वाहन आहे, ट्रक. हा म्हणजे शासकीय जो फर्निचर पुरवठा आपल्याला करावा लागतो विविध ऑफिसमध्ये, तो आपण या वाहनातून करतो.
हं.
तर तिथे आपलं आपले कारागीर जाऊन ऑनसाईट तिथे काम करतात. तिथलं संपूर्ण फर्निचर त्या ऑफिसचं आपल्याला ऑर्डर दिली त्यांनी,
हं, हं, हं.
ते काम आपण करत आहे, बनवत आहे. हे चर्मालय विभाग आहे, इथे आपण चप्पल बनवतो.
हं, हं. हे जे चप्पल्स वगैरे आहे.
हे म्हणजे स्पेशल चप्पल आहे.
हो,
हो, तर हे सामान कुठून येतं?
हे मार्केटमधून आणि हे नाही मिळत आपल्या मार्केटला, हे आपलं तामिळनाडूमधून येते कारिगिरीवरून.
रबर आहे तो. रॉ मटेरियल आपण विकत आणतो, कच्चा माल आणि फायनल प्रोडक्ट. आणि आमच्या इथे चप्पल हे पेशंटसाठी आमच्या कसं नरम चप्पल लागते त्यांना, कारण जखमा असतात आणि
पेशंटच्या तयार
बरोबर.
जखमा आणि पायाला सेन्सेशन नाही त्यांच्या आणि ओव्हर बँडेज होते, मग त्यामुळं असं हे स्टेप हे लावतो.
पायाला सेन सेन्सेशन नसते, त्याच्यामुळे स्पेशल त्यांच्यासाठी चप्पल. आणि कधी कधी काय असतं की पाय लहान मोठे असतात, म्हणजे जखमामुळे कोणाला बोटं असतात नसतात, मग एक चप्पल मोठी लागते, एक चप्पल लहान लागते, कारण एका पायाला बिलकुलच बोटं सगळे चालले जातात.
हं.
तो
पूर्वी तर असे लिंब तयार व्हायचे आर्टिफिशियल.
आपल्या इथले जे शाळेतले मुलं आहे, तर जे गव्हर्मेंट टेक्निकल स्कूल आहे तिथे आपण त्यांना तिथले वे वेगवेगळे तिथे कार्पेंट्री वगैरे सर्व आयरन्समध्ये शिकवल्या जाते, प्लंबिंगपासून.
हं. हं. हं, हं, हं.
तर आपल्या शाळेतले मुलं स्पेशल आपण तिथे पाठवतो.
म्हणजे चाळीस मुलं आणि मुली किती असेल तरी?
नाही, चाळीस आपले फक्त हॉस्टेलला आहे, शाळेतली संख्या
हां, हॉस्टेलला तर आहेच.
एकशे पंचावन्न.
एकशे पंचावन्न आहे आजूबाजूच्या परिसरातले,
पंचावन्न. म्हणजे संपूर्ण वर्गा अ, संपूर्ण पकडून, संपूर्ण वर्ग
हो, संपूर्ण संप संपूर्ण. आता मराठी मीडियमकडे लोकांचा कलच नाही काही की.
आणि टीचर्स किती आहे इथे?
टीचर सहा.
सहा टीचर्स आहेत. सगळे विषय शिकवतात का?
म्हणजे संपूर्ण देशभरातूनच आपल्याकडे मुलं आपल्या शाळेमध्ये येऊन शिकून गेले आहे.
हं, हं.
आणि जवळपास पासष्ट हजार कुष्ठरोगी आपल्या इथून बरे होऊन गेले आणि वीस हजार मुलं, काही कुष्ठरुग्ण स्वतः मुलं होते, काही त्यांचे आईवडील कुष्ठरुग्ण होते, तर ते स्वतः आपल्या इथून शिकून गेले.
हं. हं, हं.
आता ते समाजात प्रतिष्ठेने राहत आहेत, आपल्या आर्मीमध्ये आहे, काही पोलीसमध्ये आहेत, काही एअरफोर्समध्ये आहे, चांगल्या पदावर आमच्या इथली मुलं आहेत.
हं, हं, हं.
आणि ते आता मग दरवर्षी त्यां तपोवनच्या प्रती त्यांच्या मनात जे प्रेम आहे त्याच्यामुळे दरवर्षी सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबर ते येतात.
हं, हं.
माझे विद्यार्थी मेळावा पण सेलिब्रेट करतो, दोन दिवसाचा कार्यक्रम होतो, ते एक चांगलं वातावरण असते दोन दिवस.
ते आता जे शाळा आहे तिथे आताही अ, रुग्णांचीच मुलं आहे का?
नाही, आता पहिली ते दहावी आपल्याकडे शाळा आहे. आता कुष्ठरुग्णांचे मुलं कमी झाले, कारण अपंगत्व आता कुष्ठरोग झाला आहे कोणाला ते येत नाही.
हं.
सारी दुनिया को मतलब ये मेरे भाई बहन हैं, या मेरे माँ बाप है, या मेरे बच्चे हैं, या मेरा कोई भी पराया नहीं। हम बोलते सबसे कर लो प्यार जगत में कोई नहीं पराया। एक भजन बोलते थे, मुझ में राम तुझ में राम सब में राम समाया, सबसे कर लो प्यार जगत में कोई नहीं पराया, कोई नहीं पराया।